नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी दिवसाची सुरुवात. आणि ती झालेली आहे, चहा वगैरे करून झाली, सकाळची बाकीची कामं करून झालेली आहेत. म्हटलं पोछा वगैरे मारण्याच्या आधी, कारण आज शनिवार आहे, तर त्याच्या आधी थोडंसं जे काही जाळं लागले आहे ते काढून घेत आहे मी. त्याच्यानंतर यश चाललं होतं स्कूलमध्ये, त्याचं म्हणजे 11th स्टँडर्डमध्ये गेला आहे, तर ॲडमिशनसाठी फोटो वगैरे शोधत होता, तर पर्समध्ये होते तरी त्यांना भेटत नव्हते, म्हणून मी इथे सांगायला आले होते की पर्समध्ये पुढच्या साईडला फोटो वगैरे आहेत तर ते शोधा. तर हे बघा, असं असतं, हातातलं काम सोडून आधी वस्तू द्यावी लागते, त्याच्यानंतरच त्यांना सापडत असते. असं सांगून दिलं तर वस्तू कधीच सापडत नसते घरामध्ये कोणाला. तर ते झालं. असं मध्ये मध्ये आपण काही आपलं काम करायला काढलं ना, दुसरे कामं चालू असतात, तीही बघावं लागतात, लक्ष द्यावे लागतात. त्याच्यानंतर मग किचनमध्येच मी आता क्लिनिंग करून घेत आहे. म्हटलं जाळं वगैरे तर काही नव्हतं इतकं, नेहमी नेहमी मध्ये आपण साफ करत असलो ना तर एक एक सेक्शन, जसं एका साईडचं मग आज दुसऱ्या साईडचं, अशा पद्धतीने केलं की मग घाणही कमी असते. काही जास्त जाळं नव्हतं, पण म्हटलं काढून घेऊया थोडंसं. खूप दिवस झाले शनिवारच्या दिवशी मी म्हणजे कधीपासून काढलं नव्हतं, इतर वेळेला काढून घेतलं होतं थोडंफार, तर जाळं पण आलेलं नव्हतं. मग म्हटलं आज काढूनच घेऊया जाळं, थोडंफार आलेलं होतं ते सगळं क्लिनिंग करून घेत आहे. शनिवारच्या दिवशी काढावं असं म्हणतात की घरात लक्ष्मीचं हे असतं, यायचं आगमन होत असतं, तर शनिवारच्या दिवशी जे काही सगळं जाळं जळमट असतील सगळं क्लिनिंग वगैरे करून घ्यायची शनिवारच्या दिवशी, चांगलं असतं. आणि क्लिनिंग वगैरे जाळं वगैरे जेव्हाही दिसलं तेव्हा तर मी तसं झाडूने काढतच असते. म्हणजे कसं निगेटिव्ह एनर्जी जी असते ती पळत असते आणि पॉझिटिव्ह आपल्या घरामध्ये निर्माण होत असतं. कारण कचरा वगैरे असला की जिथे सगळं जाळं वगैरे असलं, घाण असलं, कान्याकोपऱ्यामधून अगदी क्लीन केलं ना, तर अशा पद्धतीने क्लिनिंग केलं तर आपलं घरही छान आणि नीटनेटकं असं दिसत असतं. तर म्हणून मग क्लिनिंग करून घेत असते, जे काही थोडंफार जाळं वगैरे आलं असेल. आणि एक एक सेक्शन मी तुम्हाला सांगितलं ना, आज स्टँडवरचे रॅकच्या स्टँडवरचे भांडे क्लीन केले, तर दुसऱ्या दिवशी दुसऱ्या साईडचं क्लीन करायचं. म्हणजे अशाने एक एक घराचा कोपरा हा अगदी छान क्लीन होत असतो आणि खराबही दिसत नाही. आपण एकाच टायमाला सगळं केलं तर खूप दिवस ते पूर्ण घरात घाण दिसत असतं. पण एक दिवस असं ठरवून घ्यायचा की आज ह्या साईडचं ह्या भागाचं क्लिनिंग करून घेणार आहे आणि मग उद्या दुसऱ्या भागाचं क्लिनिंग करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने क्लिनिंग करत राहिलं तर घाणही कमी होते आणि आपलं घरही छान स्वच्छ असं दिसतं. तर म्हणतात ना, जिथे हात फिरे तिथे लक्ष्मी वसे, असं असतं ते. तर आपण स्वतः कितीही गृहिणी असल्याने आपलं किचनही किती छान दिसायला हवं, कारण जास्तीत जास्त टाईम आपला गृहिणींचा किचनमध्ये जात असतो. म्हणून किचन अगदी नीट अँड क्लीन असलं ना तर दिसायला आणि बघायला आणि कामही करायला खूप छान असं वाटत असतं.
तर जी लोखंडाची भांडी असतात ना ती मी कशाने क्लीन करून घेते, तर हे बघा, असं पूर्ण जर लोखंडाचे भांडे तुमच्याकडे असतील आणि त्याच्यावर पूर्ण असं जर जंग लागलेलं असेल, असं पूर्ण ब्राऊन झालेले असतील ना, तर मी नेहमी लोखंडाची भांडी या अशा पद्धतीने हार्पिकने साफ करून घेत असते. अगदी व्हाईट आणि छान निघतात आणि फक्त आणि फक्त लोखंडाचीच भांडी त्याच्याने क्लीन करायची असतात. दुसऱ्या याला ते लिक्विड वापरायचं नाही. हार्पिक जे असतं ना ते दुसऱ्या भांड्यांवर यूज नाही करायचं, ते काळे होतात. तर लोखंडाची जी भांडी असतात ना ती अगदी छान निघून जातात. जे जंग वगैरे लागलेले असतात ना लोखंडाच्या भांड्याला, आणि तुमचं भांडं नवीन वगैरे असेल ते पूर्ण ब्लॅक ब्लॅक असं असतं चिकट ना, ते सुद्धा सगळं निघून जातं आणि छान व्हाईट असे होतात. तर त्याच्याने थोडंसं टाकून घ्यायचं ते लिक्विड आणि पूर्ण पसरवून घ्यायचं ते भांड्यावर आणि लावून घ्यायचं पूर्ण, आणि जरा 2 ते 3 मिनटं सोडून द्यायचे आणि त्याच्यानंतर स्वच्छ असे घासून काढायचे घसणीने. तर मी तारेचीच घसणी घेतली होती आणि थोडंसं मग नंतर लिक्विड घेतलं होतं, त्याच्याने घासून घेतलं, कारण ते हार्पिकची जी स्मेल असते ना ती भांड्याला लागत असते, म्हणून थोडंसं आपलं डिशवॉश घ्यायचं आणि ते टाकायचं, त्याच्याने घासून घ्यायचं परत. आणि तुम्ही बघू शकताय त्याचा रिझल्ट किती छान असा आलेला आहे. तर 3 ते 4 भांडी होती आज निघालेली. जे खालचं सेक्शन मी किचनच्या खालचं साफ केलेलं आहे ना त्याच्या खाली ती भांडी ठेवली. डेली यूजमध्ये येत नाही त्याच्यामुळे मग ते अशा पद्धतीने होतात. तुम्ही जर डेली यूज करत राहिले ना त्या भांड्यांना, त्याच्यामध्ये भाज्या वगैरे सगळं बनवत असाल ना तर ते अगदी छान होऊन जातात, मग परत खराब नाही होत ते. तर डेली यूजमध्ये येत नाही म्हणून अशा पद्धतीने खराब होऊन जातात ते. तर कढई होती, तवा होता, एक पॅन होता, अशा पद्धतीने मी त्याच्यावर हार्पिक टाकून घेतले आणि स्वच्छ क्लीन करून घेतले, छानपैकी घासून घेतले आहेत. आणि त्याचा रिझल्ट तुम्ही बघतच आहात. आणि स्वच्छ असे घासून झाले ना त्याच्यानंतर सुकवून घ्यायचे आणि जेव्हा परत तुम्हाला ते ठेवायचे आहेत, आता यूजमध्ये नाही येणार आहे डेली, तर त्याला अगदी थोडंसं ऑइलिंग करून ठेवायचं, म्हणजे अगदी थोडासा हाताला तेल लावून घ्यायचं आणि तो हातात थोडासा फिरवून घ्यायचा त्या भांड्यावर आणि मग ठेवून द्यायचं. म्हणजे कसं जंग वगैरे येत नाही आणि सरसोचं तेल असेल ना तर खूपच छान. तर ते लावून घ्यायचं, थोडंसं अगदी नॉर्मल लावायचं आणि पूर्ण भांड्याला पसरवायचं, तर मग बिलकुल भांड्याला जंग वगैरे चढत नाही. आणि अशा पद्धतीने ते क्लीन करून घ्यायचे जरी जंग वगैरे लागला तर. ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी अशाच पद्धतीने लोखंडाचे भांडे साफ करून घेत असते. तर आजची ही छान अशी टीप होती, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा ही टीप. आणि अशाच काही दुसरी अजून ट्रिक असेल तर तुम्ही ते सांगा. तवा वगैरे पूर्ण ब्लॅक होऊन जातो ना, आपण चपाती वगैरे बनवतो, तर मी तो तवासुद्धा एखाद दिवशी असा गॅसवर खूप कडकडीत गरम करते आणि जी आपली उलटणी असते ना तिच्याने पूर्ण काढून टाकते, ते लगेच निघतं. कडकडीत गरम गरम केला ना असा तर ते उलटणीने घसलं की लगेच असं पूर्ण ते जे ब्लॅक झालेलं असतं ना, जो धातूचा तवा असतो तो पूर्ण निघून जातो. तर आता हॉलचीसुद्धा क्लिनिंग मी ते करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ते झालं क्लिनिंग, जाळं वगैरे काढून टाकलं. त्याच्यानंतर मी ते पडदे वगैरे धुतलेले होते काल सगळे. तर हे बघा अशा पद्धतीने एक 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 कामं माझे चालू असतात घरामध्ये. तर पडदे लावून घेत आहे, पण पडद्याला लावायचा जे रॉड काढला ना त्याच्या पुढचं जे हुक होतं ते कुठे पडलं काय माहिती, किती वेळ तर तो शोधण्यामध्येच गेला, तिथेच जागेवर पडलं, पण ते खूप वेळानंतर पलकला सापडलं सोफ्याखाली, इतक्या लांब जाऊन पडलं होतं ते जे त्याचा जो स्क्रू होता पुढचा जो काढून रॉडमध्ये टाकायचा असतो. तर अशा पद्धतीने झालं. खूप टाईम गेला त्याच्यामध्ये शोधण्यात आणि लावायचंच होतं तर लावून झालं, ते शोधलं. त्याच्यानंतर सगळी तयारी केली, म्हटलं आज चला आता हे सगळी एवढी कामं आवरत आवरत भरपूर असा उशीर झाला होता. मग म्हटलं आज छानपैकी अशी खिचडी बनवूया. त्याच्यात सगळे व्हेजिटेबल कट करून टाकलेले आहेत मी इथे, कांदा, बटाटा, गाजर वगैरे, टोमॅटो, त्याच्यानंतर लसूण वगैरे आणि कढीपत्ता असं सगळं आणि वाटाणे, शेंगदाणे सगळं खिचडीमध्ये टाकून घेतलेलं आहे. ते कुकरमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि हे सगळं साहित्य टाकून घेतलं. आज थोडेसे 2-3 तेजपत्ताही मी टाकून घेतले आहे. म्हटलं छानपैकी अशी मसालेदार खिचडी बनवूया. तर आज सिंपल पद्धतीने अशा पद्धतीने म्हणजे खिचडी बनवून घेतली. त्याच्यातच अजून जर व्हेजिटेबल असले तुमच्याकडे भरपूर असे, म्हणजे याच्यात आता फ्लावर वगैरे असली ना, वांगी, ही सुद्धा तुम्ही टाकू शकता. खूप छान अशी खिचडी होते. तर आज खिचडीच बनवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर सतीशन त्यांच्यासाठी बनवणार आहे चपाती आणि थोडीफार अशी भाजी बनवून घेईल शेवची वगैरे. तर अशा पद्धतीने आजचा स्वयंपाक होता माझा, दुपारीच बनवून घेतली होती आज. तर पाणी उकळलं, जे आपण खिचडीला टाकतो सगळं टाकलं, छानपैकी वघारलं. डेली रुटीनचे मसाले टाकून घ्यायचे आहे, छानपैकी मिक्स करून घ्यायचं. पाणीला उकळी आली का नंतर मी तांदूळ धुवून वगैरे टाकत असते, ते टाकून घेतले. खिचडी साईडला लावून दिली. त्याच्यानंतर चपाती वगैरे बनवून घेत आहे मी. तर चपाती वगैरे बनवून घेते. त्याच्यानंतर मग इथे भाजी वगैरे बनवून घेणार आहे. मग म्हटलं थोडीफार भाजी वगैरे बनवून घेऊया, थोडी खिचडी, भाजी आणि चपाती अशा पद्धतीने आज सिंपल आणि झटपट होणारा मेनू बनवून घेतला होता. आणि बघू शकताय छान अशी मस्त खिचडी झाली होती. छान गरमागरम खिचडी आणि पापड वगैरे अशा पद्धतीने जेवण झालं आज.
नमस्कार मंडळी. आणि आजचं हे साधं सिंपल रुटीन होतं. जेवणं वगैरे झाली, सगळं आवरून झालं, मग बसली होती. म्हटलं चला तुमच्याशी बोलूया आणि व्हॉइस ओव्हरच केलेला होता. तर अशा पद्धतीने आजचं जेवण झालं, सकाळची कामं झाली आणि शनिवार होता. शनिवारी अशा पद्धतीने साफसफाई वगैरे करून घेत असते मी. तर म्हणायचं असं होतं की जे तुम्ही थंबनेलवर फोटो बघितला, जे सख्या बहिणी सख्खे जाव आहेत त्यांच्या घरी जे दुःखद झालेलं आहे, म्हटलं कधीपासून व्हिडिओमध्ये बोलावं बोलावं ते राहून जात होतं. त्यांचे जे सासूबाई आहेत त्यांची डेथ झालेली आहे. तर त्या दोघीजणी खूप छान आहे, त्यांचे व्हिडिओ मी बघत असते. तर देव करो हे सगळेजण सगळ्यात त्या दुःखातून सगळेजण लवकरात लवकर सावरून जावं. त्यांचे चॅनल व्हिडिओ मी बघत असते, खूप छान व्हिडिओ वगैरे बनवतात ते. तर तेच म्हटलं, तर खास त्याच्यासाठीच फोटो वगैरे मी लावला होता, बाकी काही नाही. आणि जे ऋतू आणि पूजा आहेत, तुम्ही बघितलं आत्ताचे जे नवीन नवीन यूट्यूबर आहेत, जे एका फॅमिलीत कोणी फेमस झालेलं असतं तर त्यांच्या घरातले नवीन नवीन परत व्हिडिओ म्हणजे यूट्यूबवर चॅनल चालू करत असतात, स्टार्ट करत असतात. त्यांच्या पहिल्याच व्हिडिओला अगदी लाखोमध्ये म्हणा किंवा हजारोमध्ये व्ह्यूज येतात आणि त्यांचं चॅनल एकाच व्हिडिओमध्ये मॉनिटाईजही होऊन जातं आणि त्यांचे फॉलोवरही खूप आहेत. तर म्हणजे जितके व्ह्यूज येतात तितके सबस्क्रायबर कमी आहेत, पण व्ह्यूज त्यांना भरपूर येतात. पहिल्या व्हिडिओलाच त्यांचं 80 ते 90पर्यंत असे मला वाटतं काहीतरी व्ह्यूज आलेले आहेत. तर असं काही म्हणायचं नाही मला की छान आहे ज्याच्या त्याच्या. आता त्यांची आईचे मी व्हिडिओ बघतच असते, छान बनवतात ते व्हिडिओ. त्यांच्यामुळे त्यांना जे सपोर्ट भेटला, त्यांच्या चॅनलवरचे जे सबस्क्रायबर आहे ते त्यांच्या व्हिडिओवर आले. एवढंच की घरातल्या जे असलं तर केलं तर त्यांचा फायदा होतो. पण जे खरं मध्ये यूट्यूबर जे आता आपण नव्यासारखे आहोत तर आपल्यासारख्याला कोणी सपोर्ट करत नसतात. म्हणून माझ्या चॅनलवर जे सबस्क्रायबर आहेत त्यांना हेच विनंती की व्हिडिओ पूर्ण बघत जा शेवटपर्यंत. आणि छान आहे, त्यांची प्रगती झाली, पहिल्याच व्हिडिओमध्ये प्रगती झाली हे बघूनही आनंद आहे. तसे छान असतात त्यांचे ब्लॉगही, त्यांच्या आईचे ब्लॉग मी बघत असते, ते मला आवडतात. तर त्याच्यासाठीच तर इतके म्हणजे एका दिवसातच त्यांचे इतके सबस्क्रायबर वाढले, एवढंच मला सांगायचं होतं. तर अशाच पद्धतीने आपणही आपली एक फॅमिली आहोत. तुम्ही जे सबस्क्रायबर आहात ती आमची फॅमिली आहेत पूर्ण, आणि मीही तुमच्या फॅमिलीला जॉईन झालेली आहे. तर नक्कीच आपण एकमेकांना सपोर्ट करूया. प्रत्येकाचे एकेकाचे व्हिडिओ आपण पूर्ण बघूया आणि प्रत्येकाला सपोर्ट मिळेल त्याच्याने. पूर्ण व्हिडिओ बघत जा, पूर्ण स्टार्टिंगपासून तर एंडपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे त्याच्याने प्रत्येकाला फायदा होईल. तर अशा पद्धतीने आपण आपलाच फायदा करून घ्यायला पाहिजे, कारण जे आता असे सगळे जे आहेत ते त्यांच्या त्यांच्या फॅमिलीतले त्यांचे त्यांनाच सपोर्ट करणार आहेत, आपल्याला कोणी सपोर्ट करायला येणार नाही आहे. म्हणून आपले जितके सबस्क्रायबर आहेत तर प्लीज प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. तर काय नाही, इतकंच सांगायचं होतं. मग म्हटलं चला आजचा जो छोटासा हा ब्लॉग होता हा मी इथेच संपवते. तुम्हाला आजचा हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.